तुम्ही पाहतात नॅशनल आवाज. नॅशनल आवाज मध्ये आपलं स्वागत. भीम आर्मीकडून धुळ्यात धरणे आंदोलन. बलात्कारांच्या विरोधात कठोर कारवाई करा. संपूर्ण भारतात व स्त्रियांवर व मुलींवर सर्रासपणे अत्याचार केले जात आहेत, मात्र भारतीय संविधानाप्रमाणे त्यांच्यावर कठोर कारवाई केली जात नाही. प्रशासकीय अधिकारी गुन्हेगारांना पाठीशी घालतात. त्याचा प्रत्यय उत्तर प्रदेशातील हाथरस घटनेवरून येतो. अशा अधिकाऱ्यांच्या विरोधात ॲट्रॉसिटीचा गुन्हा नोंदवून त्यांना नोकरीवरून कायमचे हाकलावे असे धुळे तालुक्यातही घडले आहेत. हे तात्काळ थांबले पाहिजे. कठोर कायदा भारतात राबविला पाहिजे, अशी मागणी आज धरणे आंदोलन करून भीम आर्मीने राष्ट्रपतीच्या नावे आज जिल्हाधिकारी यांना निवेदन देण्यात आले. या आंदोलनात प्रदेश अध्यक्षा नेहाबाई शिंदे, राहुल वाघ, धुळे जिल्हा अध्यक्ष संजय चव्हाण, किशोर उशिरे, निशांत मोरे, रामकृष्ण नेरकर, राजू तावडे यांच्यासह भीम आर्मीचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. ब्युरो रिपोर्ट, नॅशनल आवाज.
करायचं काय? खाली डोकं वरती पाय. भीम आर्मी जिंदाबाद, भीम आर्मी जिंदाबाद, भीम आर्मी जिंदाबाद, भीम आर्मी जिंदाबाद. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती करायचं काय? खाली डोकं वरती पाय. Bhim army जिंदाबाद, Bhim army जिंदाबाद, Bhim army जिंदाबाद, Bhim army जिंदाबाद. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती.
13 ऑक्टोबर आणि धुळ्यातील आमच्या भीम आर्मी भारत एकता मिशन या संघटनेच्या वतीने धुळे टीमने एक दिवसीय आंदोलन जाहीर केलेलं आहे. आणि या आंदोलनाचं मुख्य कारण आपल्या सगळ्यांनाच माहीत आहे की गेले कित्येक दिवस आपण एक प्रकरण, हाथरस प्रकरण असतो. आता आमच्या सहकाऱ्यांनी सांगितलं तुम्हाला की हाथरस प्रकरणामध्ये ज्या मुलीचे हातपाय तोडून, तिची जीभ कापून तिच्यावर अमानुषपणे रेप करण्यात आला, गँगरेप करण्यात आला, त्याच्यानंतर सतत गेले 8 दिवस त्या ठिकाणी अनेक म्हणजे 6 ते 7 गुन्हे तसे घडले. या गुन्हेगारांना त्या हाथरस प्रकरणातील मनीषा वाल्मिकी हिच्या प्रकरणामध्ये तर त्या मुलीला अग्निसुद्धा पोलिसांनी दिला. त्यामुळे उत्तर प्रदेश सरकार ही लोकशाही मानत नाही, ते संविधान मानत नाही आणि तिथे गुंडशाही चालू आहे. या गुंडगिरीला विरोध म्हणून आजचं हे आंदोलन आहे. शिवाय तशाच प्रकारची घटना घडवण्याचा प्रयत्न आपल्या महाराष्ट्रातही झाला. आत्ताच एक 15 दिवसापूर्वी आमच्या एक 14 वर्षाच्या मुलीवर अदर समाजाच्या मुलाने अतिप्रसंग करण्याचा प्रयत्न केला की तिचं सुदैव म्हणा की कोणीतरी पाहिलं आणि तिला ते वाचवलं. तर असे प्रकार महाराष्ट्रातही घडायला लागलेत. या सर्व प्रकरणाचं जबाबदार मी केंद्रीय सरकारला ठरवेन, कारण केंद्रीय सरकार कोणत्याही आरोपींच्या बाबतीत कोणतेही कठोर पाऊल उचलत नाही किंवा जनता वेड्यासारखी बोलते.
आणि आम्ही मात्र आम्हाला जे करायचं तेच करतोय. इथे खरं म्हणतं उदाहरण द्यायला नको तरी सुद्धा मी देईन, कारण इथे मुलगी ही कोणत्या जातीची आहे याचा आम्हाला संबंध नाहीये, पण मुलगी ही मुलगीच असते, ती कोणाची बहीण असते, आई असते. त्यामुळे मुलीकडे मुलगी याच दृष्टिकोनातून पाहिलं जातं. परंतु आपल्या भारतामध्ये तसं होत त्याला कारण आहे. आपण मागचं प्रकरण घेतलं असेल, निर्भया प्रकरण, नंतर प्रियांका रेड्डीचं प्रकरण बघितलं असतं, तर या मुलींना केवळ त्या ब्राह्मण समाजाच्या असल्यामुळं त्या मुलींचं प्रकरण मीडियाने अक्षरशः उचलून धरलं होतं. म्हणजे ज्या दिवशी हे प्रकरण घडलं आणि ते मीडियापर्यंत पोचलं तेव्हापासून तर त्या मुलांना शिक्षा मिळेपर्यंत हे प्रकरण टीव्ही चॅनेलला कंटिन्यू दाखवत होते. परंतु आमच्या मागासवर्गीय समाजातील, वाल्मिकी समाजातील मनीषाचं हे प्रकरण मात्र कोणत्याही चॅनेलवर दाखवलं जात नव्हतं. ही अतिशय दुर्दैवाची गोष्ट आहे आणि त्याचं कारण आहे की संपूर्ण मीडिया ही मोदी सरकारने खरेदी केलेली आहे. जे जे नॅशनल लेवलचे चॅनेल आहेत या सर्व चॅनेलवाल्यांना केंद्र सरकारने खरेदी केलंय आणि त्याच्यामुळे आमचा आवाज हा मीडियापर्यंत पोहोचत नाही, मीडियापर्यंत जात नाही, त्यामुळे तो जनतेमध्ये पसरत नाही. आणि अशा कारणांनी या सर्व गोष्टींना अटकाव यावा. आमचा आवाज तिथपर्यंत जात नसेल, मीडिया पोचवत नसेल, तर आम्हाला काहीतरी ठोस निर्णय गरजेचा आहे. आणि त्यामुळे ह्या धुळ्यामधून आम्ही आंदोलनाची सुरुवात केलेली आहे. आज एक दिवसीय आंदोलन आहे, परंतु या आंदोलनाच्या माध्यमातून आम्ही सरकारला सांगू इच्छितोय की जर तुम्हाला सरकार सांभाळता येत नसेल, तुम्हाला भारत देश चालवता येत नसेल आणि तुम्ही मुलींवरच्या अन्याय करणाऱ्या आरोपींना जर सवलत देत असाल, जात बघून सवलत देत असाल, तर अशा सरकारची आम्हाला गरज नाही. आम्ही जर निवडून देता येतं तर आम्हाला तुम्हाला खुर्चीवरून खालीही पाडता येतं. त्यामुळं एकतर सरकार नीट चालवा, आमच्या मुलींचं संरक्षण करा, अन्यथा राजीनामे द्या. उत्तर प्रदेशच्या योगी सरकारलाही आमचं हेच सांगणं आहे, कारण उत्तर प्रदेशच्या योगी सरकारने जेव्हा चंद्रशेखर आझाद यांनी हाथरसचं प्रकरण उचललं, त्या प्रकरणाला चालना दिली, तेव्हा चंद्रशेखर भाईंवर 100 करोडचा आरोप करण्यात आला. अतिशय निंदनीय गोष्ट आहे, ही घाणेरडी गोष्ट आहे. म्हणजे एखाद्या दलित समाजातल्या नेत्याने जर एखाद्या प्रकरणाला वाचा फोडण्याचा प्रयत्न केला तर अशा प्रकारे आमचा आवाज जर तुम्ही दाबण्याचा प्रयत्न केला असाल, करत असाल, तर हे कदापिही सहन केलं जाणार नाही. माझी केंद्र सरकारला विनंती आहे, माझी पोलीस प्रशासनाला विनंती आहे की पोलीस प्रशासनाने कायद्याचं पालन करावं. संविधानामध्ये गुन्हेगाराला शिक्षाही आहेच. आम्ही असं म्हणत नाही की तुम्ही आत्ता लगेच गुन्हेगाराला पकडा आणि त्याला फासावर लटकवा, परंतु तुम्ही त्वरित कारवाई करणं गरजेचं आहे, कारण आरोपींना पोलिसांच्या मदतीने संरक्षण दिलं जातं. ही गोष्ट अतिशय निंदनीय आहे आणि ही गोष्ट जास्तीत जास्त आत्ता ह्या बीजेपीच्या कालावधीतच घडत आहे. तर ह्या सर्व गोष्टींना आमचा जाहीर आमचा निषेध तर आहेच आहे.
ताई, अशा घटना घडू नये यासाठी भीम आर्मीकडे काही प्लॅनिंग प्रोग्राम आहे सरकारला सांगण्याचा?
नक्कीच सरकारला आम्ही हेच सांगू. मी आत्ताच तुम्हाला म्हणाले की तुम्हाला कायदा सांभाळता येत नसेल, कारण त्यांनी कायद्याचं जर व्यवस्थित पालन केलं तर नक्कीच अशा घटना घडणार नाही. परंतु इथे आरोपींनाच त्यांची जात बघून त्यांना संरक्षण दिलं जातं, तर ते करू नये सरकारने. आणि भीम आर्मीचं तुम्ही आता म्हणालात की काय प्लॅनिंग आहे, आमचं प्लॅनिंग हेच आहे की आम्ही सरकार बदलल्याशिवाय राहणार नाही. 13 ऑक्टोबर आणि धुळ्यातील आमच्या भीम आर्मी भारत एकता मिशन या संघटनेच्या वतीने धुळे टीमने एक दिवसीय आंदोलन जाहीर केलेलं आहे. आणि या आंदोलनाचं मुख्य कारण आपल्या सगळ्यांनाच माहीत आहे की गेले कित्येक दिवस आपण एक प्रकरण, हाथरस प्रकरण असतो. आता आमच्या सहकाऱ्यांनी सांगितलं तुम्हाला की हाथरस प्रकरणामध्ये ज्या मुलीचे हातपाय तोडून, तिची जीभ कापून तिच्यावर अमानुषपणे रेप करण्यात आला, गँगरेप करण्यात आला, त्याच्यानंतर सतत गेले 8 दिवस त्या ठिकाणी अनेक म्हणजे 6 ते 7 गुन्हे तसे घडले. या गुन्हेगारांना त्या हाथरस प्रकरणातील मनीषा वाल्मिकी हिच्या प्रकरणामध्ये तर त्या मुलीला अग्निसुद्धा पोलिसांनी दिला. त्यामुळे उत्तर प्रदेश सरकार ही लोकशाही मानत नाही, ते संविधान मानत नाही आणि तिथे गुंडशाही चालू आहे. या गुंडगिरीला विरोध म्हणून आजचं हे आंदोलन आहे. शिवाय तशाच प्रकारची घटना घडवण्याचा प्रयत्न आपल्या महाराष्ट्रातही झाला. आत्ताच एक 15 दिवसापूर्वी आमच्या एक 14 वर्षाच्या मुलीवर अदर समाजाच्या मुलाने अतिप्रसंग करण्याचा प्रयत्न केला की तिचं सुदैव म्हणा की कोणीतरी पाहिलं आणि तिला ते वाचवलं. तर असे प्रकार महाराष्ट्रातही घडायला लागलेत. या सर्व प्रकरणाचं जबाबदार मी केंद्रीय सरकारला ठरवेन, कारण केंद्रीय सरकार कोणत्याही आरोपींच्या बाबतीत कोणतेही कठोर पाऊल उचलत नाही किंवा जनता वेड्यासारखी बोलते आणि आम्ही मात्र आम्हाला जे करायचं तेच करतो. इथे खरं म्हणतं उदाहरण द्यायला नको तरी सुद्धा मी देईल, कारण इथे मुलगी ही कोणत्या जातीची आहे याचा आम्हाला संबंध नाहीये, पण मुलगी ही मुलगीच असते, ती कोणाची बहीण असते, आई असते. त्यामुळे मुलीकडे मुलगी याच दृष्टिकोनातून पाहिलं जातं. परंतु आपल्या भारतामध्ये तसं होत नाही. त्याला कारण आहे, आपण मागचं प्रकरण घेतलं असेल निर्भया प्रकरण, नंतर प्रियांका रेड्डीचं प्रकरण बघितलं असतं, तर या मुलींना केवळ त्या ब्राह्मण समाजाच्या असल्यामुळं त्या मुलींचं प्रकरण मीडियाने अक्षरशः उचलून धरलं होतं. म्हणजे ज्या दिवशी हे प्रकरण घडलं आणि ते मीडियापर्यंत पोचलं तेव्हापासून तर त्या मुलांना शिक्षा मिळेपर्यंत हे प्रकरण टीव्ही चॅनेलला कंटिन्यू दाखवत होते. परंतु आमच्या मागासवर्गीय समाजातील वाल्मिकी समाजातील मनीषाचं हे प्रकरण मात्र कोणत्याही चॅनेलवर दाखवलं जात नव्हतं. ही अतिशय दुर्दैवाची गोष्ट आहे आणि त्याचं कारण आहे की संपूर्ण मीडिया ही मोदी सरकारने खरेदी केलेली आहे. जे जे नॅशनल लेवलचे चॅनेल आहेत या सर्व चॅनेलवाल्यांना केंद्र सरकारने खरेदी केलंय आणि त्याच्यामुळे आमचा आवाज हा मीडियापर्यंत पोहोचत नाही, मीडियापर्यंत जात नाही, त्यामुळे तो जनतेमध्ये पसरत नाही. आणि अशा कारणांनी या सर्व गोष्टींना अटकाव यावा. आमचा आवाज तिथपर्यंत जात नसेल, मीडिया पोचवत नसेल तर आम्हाला काहीतरी ठोस निर्णय गरजेचा आहे. आणि त्यामुळे ह्या धुळ्यामधून आम्ही आंदोलनाची सुरुवात केलेली आहे. आज एक दिवसीय आंदोलन आहे, परंतु या आंदोलनाच्या माध्यमातून आम्ही सरकारला सांगू इच्छितोय की जर तुम्हाला सरकार सांभाळता येत नसेल, तुम्हाला भारत देश चालवता येत नसेल आणि तुम्ही मुलींवरच्या अन्याय करणाऱ्या आरोपींना जर सवलत देत असाल, जात बघून सवलत देत असाल तर अशा सरकारची आम्हाला गरज नाही. आम्ही जर निवडून देता येतं तर आम्हाला तुम्हाला खुर्चीवरून खालीही पाडता येतं. त्यामुळं एकतर सरकार नीट चालवा, आमच्या मुलींचं संरक्षण करा, अन्यथा राजीनामे द्या. उत्तर प्रदेशच्या योगी सरकारलाही आमचं हेच सांगणं आहे, कारण उत्तर प्रदेशच्या योगी सरकारने जेव्हा चंद्रशेखर आझाद यांनी हाथरसचं प्रकरण उचललं, त्या प्रकरणाला चालना दिली, तेव्हा चंद्रशेखर भाईंवर 100 करोडचा आरोप करण्यात आला. अतिशय निंदनीय गोष्ट आहे, ही घाणेरडी गोष्ट आहे. म्हणजे एखाद्या दलित समाजातल्या नेत्याने जर एखाद्या प्रकरणाला वाचा फोडण्याचा प्रयत्न केला तर अशा प्रकारे आमचा आवाज जर तुम्ही दाबण्याचा प्रयत्न करत असाल तर हे कदापिही सहन केलं जाणार नाही. माझी केंद्र सरकारला विनंती आहे, माझी पोलीस प्रशासनाला विनंती आहे की पोलीस प्रशासनाने कायद्याचं पालन करावं. संविधानामध्ये गुन्हेगाराला शिक्षाही आहेच. आम्ही असं म्हणत नाही की तुम्ही आत्ता लगेच गुन्हेगाराला पकडा आणि त्याला फासावर लटकवा, परंतु तुम्ही त्वरित कारवाई करणं गरजेचं आहे, कारण आरोपींना पोलिसांच्या मदतीने संरक्षण दिलं जातं. ही गोष्ट अतिशय निंदनीय आहे आणि ही गोष्ट जास्तीत जास्त आत्ता ह्या बीजेपीच्या कालावधीतच घडत आहे. तर ह्या सर्व गोष्टींना आमचा जाहीर आमचा निषेध तर आहेच.
ताई, अशा घटना घडू नये यासाठी भीम आर्मीकडे काही प्लॅनिंग प्रोग्राम आहे सरकारला सांगण्याचा?
नक्कीच सरकारला आम्ही हेच सांगू. मी आत्ताच तुम्हाला म्हणाले की तुम्हाला कायदा सांभाळता येत नसेल, कारण त्यांनी कायद्याचं जर व्यवस्थित पालन केलं तर नक्कीच अशा घटना घडणार नाही. परंतु इथे आरोपींनाच त्यांची जात बघून त्यांना संरक्षण दिलं जातं, तर ते करू नये सरकार. आणि भीम आर्मीचं तुम्ही आता म्हणालात की काय प्लॅनिंग आहे, आमचं प्लॅनिंग हेच आहे की आम्ही सरकार बदलल्याशिवाय राहणार नाही.